मला साहेबांना एकदा विचारू द्या की आपण तीन तासापासून जे केलंय ते त्यांच्या डोक्यात शिरले की नाही. साहेब, आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या तोंडाने सांगा.
बरोबर आहे, तुमची मागणी आहे की गुन्हा दाखल करा.
कुठला? एक मिनिट मी बोलतो, एक मिनिट मी बोलतो. कुठला गुन्हा, नाव घ्या.
तुमची मागणी आहे ॲट्रॉसिटीज गुन्हा आणि इतर कलमाचा दाखल बरोबर आहे.
तुमच्या पत्रामध्ये ॲट्रॉसिटीचा उल्लेख आहे की नाही?
आमचे पत्रामध्ये आम्हाला जे लिगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेले आहे.
अहो, ऐका ना साहेब, मी जर मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणारच ना? हा तर कॉमन सेन्स सीबी लेवलच्या लोकांमध्ये असतो ना.
बरोबर आहे, आम्ही आपल्याला रायटिंग मध्ये दिले आहे. ठीक आहे, हा ठीक आहे, आम्ही चर्चा करू ना तुम्हाला.
हे रायटिंग मध्ये नकोय आम्हाला. थांबा थांबा. काय करायचं का? घ्या ना कंप्लेंट करायला घ्या. तुमच्या उत्तरामध्ये आमचा प्रश्न नव्हता.
चर्चा करू द्या त्यानंतर.
चौकशी
एक तारखेला रात्री साडे अकरा वाजेपासून आज आता अकरा वाजेपर्यंत काय इन्क्वायरी झाली आहे सर? तुम्ही अजून अठ्ठेचाळीस मागताय, मागच्या अठ्ठेचाळीस तासात काय झालं ते सांगा.
तुम्ही मला दोन मिनिट मला बोलू द्या, त्यानंतर ऐकू ना आपण.
पुढच्या अठ्ठेचाळीस तासात
त्यांना त्यांना पूर्ण करू देत, त्यांना काय बोलायचं ते बोलू देत.
त्यानंतर बोला ना तुम्ही, काय अडचण नाही.
उठणं न हलणं हा आपला निर्णय.
येस,
त्यामुळे त्यांचं ऐकून घेऊन आपण इथनं न उठायचा हा निर्णय करू शकतो.
शंभर टक्के. ठीक आहे. यांच्यामध्ये काय आहे की बरेच विषय आले की एक तर मेडिकलचे यांचे रिपोर्ट येतील, विटनेस विटनेसेसचे स्टेटमेंट होतील, सीसीटीव्ही फुटेज चेक होतील, बरोबर आहे.
आलेच रिपोर्ट.
आणि इथे एक मिनिट, आणि सीसीटीव्ही फुटेज चेक होतील, हे सर्व करण्यामध्ये दोन दिवस लागतील, बरोबर आहे. आज काही लोकांवर गुन्हे दाखल झाला, उद्या जर त्यांची चूक न होती, बरोबर आहे, तर थोडासा यांच्यामध्ये जर व्हेरिफिकेशन करून केला, काही लोकांची ऍडमिनिस्ट्रेटिव्हली चुकले असतील, काही लोकांची क्रिमिनली चुकले असतील, बरोबर आहे. तर दोन्ही गोष्टीचे एक वेळ जर चौकसी केला तुमच्या समोर आम्ही देऊ ना चौकसी.
नाही, आता एक मिनिट, एक मिनिट.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. एफ आय आर आता केला, बरोबर आहे, त्यांचे रोल जसा दिसलंच नाही, बरोबर आहे, एफ आय आर चुकते, बरोबर आहे, आणि त्यांना बाहेर काढावं लागते. आता जसं यांचे घरी झालं, जातीवाचक झाले, बरोबर आहे, तर तिथे आपल्याला जर विटनेस नाही मिळाला तर एफ आय आर तसंही नंतर फायनल रिपोर्टमध्ये कन्व्हर्ट होतील.
Sir, sir, F I R F I R नंतर तुम्ही चौकशी केली, एफ I R नंतर चौकशी केली आणि
F I R काही होऊ दे पुढे.
एक मिनिट, एक मिनिट सर, सर, एक मिनिट.
काही सापडलं नाही, चार्जशीट दाखल करू नका, गुन्हे समरी दाखल करा, ही समरी दाखल करा, पण एफ I R दाखल करा.
चौकशी करून एफ I R दाखल करा.
आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे जर आपण गेलो तर तुम्ही म्हटलं तुम्हाला औरंगाबादमध्ये तपाशी करायला लागेल, इकडे तपाशी करायला लागेल, कोथरूडच्या पोलीस स्टेशनमध्ये काय झालं बघायला लागेल आणि सगळ्यांचे स्टेटमेंट घ्यायला लागतील, बरोबर? हा सगळा भाग कसला येतो चौकशीचा.
हा.
आता मला कोणीतरी इकडे प्लीज सांगा, चौकशी एफ आय आरच्या आधी होते का नंतर होते?
एफ I आरच्या नंतर होते, एफ I आरच्या नंतर होते.
पहिले एफ I R का नाही घेता तुम्ही?
सर, आणि हे आम्ही नाही म्हणत आहे, हा कायदा सांगतोय, ॲट्रॉसिटी कायदा समोर त्यांना झेरॉक्स ठेवलेले आहेत. ते सुप्रीम कोर्टाचे आदेश सांगतायत, मद्रास हायकोर्टाचा कालचा आदेश तुमच्या समोर ठेवलेला आहे sir.
Section eighteen A, for the purpose of this act, preliminary inquiry shall not be required for
sir, तुम्हाला
No preliminary inquiry shall be required sir.
registration for a first information report against any person.
मग कुठल्या आधारावरती तुम्ही इन्क्वायरी करता आहात?
सर, ॲट्रॉसिटी ऍक्टचा सेक्शन एटीन ए हा तुम्हाला without preliminary inquiry sir right देतोय. त्यामुळे त्या राईटच्या आधारे तुम्हाला, आणि बरं याच्या आधी काही पोलिसांनी दाखल केले नाही असं पण नाही आहे. पुणे शहरामध्ये अनेक सी आर, अनेक एफ आय आर हे विदाऊट इन्क्वायरी झालेले आहेत. मी हवं तर उद्या तुम्हाला देतोय.
विदाऊट इन्क्वायरीच होतात, तशीच प्रोसेस आहे, तीच प्रोसेस कायदा सांगतो, आम्ही नाही सांगत आहे.
आणि विदाऊट इन्क्वायरी होतात तसं तुम्ही ते ड्यू लॉ प्रोसेस केलेलाच आहे. मग याही प्रकरणामध्ये तुम्हाला आम्ही तेच सांगतोय सर सकाळपासून. बरं, आम्ही काही जे, जे, जे काही कन्स-, जे काही इन्सिडंट आहे ना, त्या इन्सिडंटमध्ये प्रायमा फेसी जे आपल्याला दिसते ना तेच सेक्शन सांगतो.
मी बनसोडे साहेबांना पण आधी सांगितलेलं.
तुम्ही नोंदवून घ्या.
बीएनएस चा सेक्शन सेव्हन्टी फोर आणि atrocity section three one R three one S
S.
बरोबर.
हे सिम्पल आम्ही सर सांगतोय, वेगळं नाहीच आहे काही.
एवढं याच्या पलीकडे काय सर?
तेच तेच मानतो ना आम्ही की बीएनएस चे वेगळे रूल्स आहेत, ॲट्रॉसिटीचे वेगळे रूल्स आहेत.
Special act
त्याच्यामध्ये तुम्हाला सर,
स्पेशल
atrocity लागूच होतो त्याच्यामध्ये.
तुम्ही जर तुम्ही जर बीएनएसएस चा एकशे सत्याहत्तरचा आधार घेत असाल ना, एखाद्या पोलिसांवर गुन्हा दाखल करताना काय करायचं, तुम्हाला फक्त पूर्व मंजुरी घ्यायची आहे, म्हणजे एसीपी सरांना. तर एसीपी सर तुमची पूर्व पूर्व मंजुरी घेऊ शकतात. तुमच्या पूर्व मंजुरीच्या नंतर
बरोबर आहे ना, हे सांगितलं यांच्यामध्ये बरेच विषय इन्व्हॉल्व्ह आहे, त्यामुळे दोन दिवसामध्ये हे चौकसी करून
पोलिसांविरोधात कारवाई करण्यासाठी दोन दिवसाची चौकशी घेता असं स्पष्ट करा.
सर सर
आला पाहिजे.
ऑलरेडी सर अठ्ठेचाळीस तास दिले.
सर एक मिनिट फक्त एवढं मला हे करा, जे प्रोव्हिजन आम्ही तुम्हाला सांगतोय ना, प्रिलिमिनरी इन्क्वायरी करण्याची गरज नाही.
लेखी द्या, लेखी
हे ॲट्रॉसिटी
तुम्ही नाही सर, तुम्ही आम्हाला फक्त प्रोव्हिजन दाखवा कायद्याचं की असं कुठे प्रोव्हिजन आहे की आधी इन्क्वायरी करा नंतर एफ आय आर दाखल केलं जाईल.
लेखी द्या, लेखी.
कुठे आहे सर असं प्रोव्हिजन सांगा.
तेच तेच सांगतो
आम्ही कायद्याच्या आम्ही कायद्याच्या चौकटीच्या बाहेर नाही.
या या रूममध्ये कमीत कमी दहा ते पंधरा वकील आहेत सर.
डे वन पासून कायद्याच्या चौकटीच्या बाहेर आम्ही नाही.
आणि हा तिसरा दिवस आहे.
आम्ही कायद्याचा आधार घेऊन बोलतोय ना सर, आम्ही संविधानाचा आधार घेऊन बोलतोय ना सर.
अजून दोन दिवस त्यांना.
संविधानाने ह्या सगळ्यांना अधिकार दिलेला आहे. ज्या पॉइंटला ते जातील, ज्या मिनिटाला ते म्हणतील तिथे एफ आय आर दाखल झाली पाहिजे. एफ आय आर दाखल झाल्यानंतर चौकशीच्या दरम्यान काहीच आढळलं नाही, ए समरी दाखल करा, बी समरी दाखल करा, यांच्यावर गुन्हे दाखल करा. खोटं प्रकरण विषय.
बरोबर आहे, हे एक पार्ट झाला, बरोबर आहे ॲट्रॉसिटी. इथे सीआरपीसी आणि बीएनएस पण इन्व्हॉल्व्ह आहे, बरोबर आहे. बीएनएस काय म्हणतो, सात दिवस चौकसी करू शकता. तिसरा प्रोव्हिजन जे आहे की गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट सर्व्हंटवर गुन्हा दाखल करण्याच्या पूर्वी पूर्व परवानगी लागते.
बी
ते हे आम्हाला ज्यावेळी ॲट्रॉसिटी.
सर.